आणि या भागवत कथेमध्ये सुद्धा द्वादश स्कंदामध्ये असलेला सारस्कंद, मुक्तिस्कंद म्हणून ज्याचं वर्णन केलेलं आहे तो एकादश स्कंद आहे. या एकादश स्कंदामध्ये मुक्तीचं वर्णन आलेलं आहे, ज्ञानलीलेचं वर्णन आलेलं आहे. श्रीमद् भागवताचे अठरा लक्षण आहेत, दहा लक्षण आहेत. या दहा लक्षणामध्ये सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतर, ईशानुकथा, मुक्ती आणि आश्रय ही सगळी लक्षणं जी सांगितलेली आहेत, एक भगवत तत्वाचं आपल्याला साक्षात्कार व्हावा याच्याकरता ही भागवताची सगळी लक्षणं सांगितली. सर्ग म्हणजे सृष्टीची उत्पत्ती, विसर्ग म्हणजे सृष्टीमध्ये असलेली ही विविधता, स्थान शब्दाचा अर्थ आहे सगळी सृष्टी जी आहे कोण धारण करून ठेवतं, कोण सृष्टीची उत्पत्ती करतं, या सृष्टीमध्ये विविधता कशामुळे झाली, कोण या सृष्टीचं नियमन करतं, कोण या सृष्टीचं पोषण करतं, हे सगळं सांगण्याकरता भागवताच्या दहा लक्षणाचा विचार आहे. आणि भगवत तत्वाची प्राप्ती होण्याकरता या सगळ्या लक्षणांचा विचार आहे. श्रीमद भागवतामध्ये प्रत्येक स्कंद म्हणजे भगवान परमात्म्याचा एक एक विग्रह आहे, अंग आहे असं म्हटलेलं आहे. पहिला दुसरा कंद स्कंद म्हणजे भगवंताचे चरण आहेत. दशम स्कंद हे भगवंताचं हृदय सांगितलेलं आहे. या दशम स्कंदामध्ये निरोध लीला सांगितलेली आहे. परंतु एकादश स्कंद जे आहे ते भगवंताचं मस्तक सांगितलेलं आहे. मस्तकामध्ये जसं ज्ञान असतं तसं या एकादश स्कंदामध्ये भगवंताने आपलं दिव्य ज्ञान सांगितलेलं आहे.
आणि म्हणून संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी हा एकादश स्कंद निवडला. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीता निवडली आणि त्याच्यावर भाष्य केलं, त्याच्यावर ग्रंथ लिहिला, तसं संत शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी हा एकादश स्कंद निवडला आणि एकादश स्कंदावर भाष्य लिहिलं. प्राकृतमध्ये अठरा हजार ओव्या लिहिल्या. त्याला एकनाथी भागवत असं म्हणतात. साक्षात भगवंताच्या कृपा प्रसादानेच नाथ महाराजांनी हा ग्रंथ लिहिला आणि भगवान परमात्म्याने समोर बसून हा ग्रंथ ऐकला. या ग्रंथाची दिव्यता आपण पाहून आलो. सुरुवातीच्या काळामध्ये हा ग्रंथ प्राकृतमध्ये लिहिलेला असल्यामुळे तत्कालीन काही सनातन लोकांनी विरोध केला. काशीमध्ये हा ग्रंथ गंगेमध्ये बुडवण्यात आला, परंतु साक्षात गंगा मातेने आपल्या हातात हा ग्रंथ झेलला, परत दिला. हा ग्रंथ ऐकण्याकरता म्हणून भगवान परमात्म्याने नाथ महाराजांच्या घरी उद्धव हे नाव धारण करून समोर बसून हा ग्रंथ ऐकलेला आहे. एकनाथ महाराजांच्या घरी भगवान परमात्म्याने छत्तीस वर्ष सेवा केली. श्रीखंड्याच्या रूपाने बारा वर्ष पाणी भरलं. उद्धवाच्या रूपाने भगवान परमात्म्याने हा ग्रंथ ऐकला. केशव हे नाम धारण करून भगवान परमात्म्याने नाथ महाराजांच्या कीर्तनामध्ये द्रुपद म्हटलं. असा हा असलेला दिव्य ग्रंथ. या ग्रंथामध्ये एकतीस अध्याय आहेत. मूळ संवाद जो चालू आहे तो भागवताचाच संवाद आहे. नैमिषारण्यामध्ये सूत महाराज शौनकादी ऋषींना ही कथा सांगतात, जी गंगा किनारी शुकाचार्य महाराजांनी परीक्षिती राजाला सांगितली. शुकाचार्य महाराज परीक्षितीला ही कथा सांगत असताना एकादश स्कंदामध्ये भगवान परमात्म्याच्या निजधाम गमनाची कथा सांगितली. परंतु भगवंत निजधामाला जाण्याच्या अगोदर भगवंतांनी आपलं दिव्य ज्ञान प्रगट केलं. दोन प्रकरणामध्ये हे ज्ञान सांगितलंय. एक पहिलं प्रकरण आहे ते म्हणजे निमी, जनक आणि योगेश्वर यांचा संवाद. आणि दुसरं प्रकरण आलेलं आहे ते म्हणजे यदू आणि अवधूत यांचा संवाद. जनक महाराजांचा आणि योगेश्वरांचा संवाद याच्या माध्यमातून भगवंतांनी भागवत धर्म प्रगट केला. जनक महाराजांनी नऊ योगेश्वरांना नऊ प्रश्न विचारलेत. भागवत धर्म म्हणजे काय? भगवत भक्तांची लक्षणं काय? माया म्हणजे काय? मायेतून तरुण जाण्याचा उपाय काय? भगवंताचं स्वरूप कसं आहे? भगवंताच्या पूजेचा विधी कसा आहे? आणि भक्ती न करणाऱ्या लोकांची कोणती गती प्राप्त होते? भगवंताचे अवतार आणि प्रत्येक अवतारामध्ये भगवंताची पूजा अर्चा कशी केली जाते हे सगळं वर्णन आहे. नऊ योगेश्वरांना विचारलेले हे नऊ प्रश्न, याचा विचार पहिल्या पाच अध्यायामध्ये आलेला आहे भागवताच्या. यानंतरच्या पुढच्या पाच अध्यायामध्ये भगवान परमात्मा निजधामाला जाण्याच्या अगोदर उद्धव महाराज भगवान परमात्म्याकडे आले. देवा, तुम्ही निजधामाला जाणार असं ऐकलंय, मला सुद्धा तुमच्याबरोबर घेऊन चला. तेव्हा भगवंतांनी सांगितलं, अरे उद्धवा, मी कुठं येतही नाही, मी कुठं जातही नाही, मी मग मला तुमचं दिव्य ज्ञान सांगा. असं म्हटल्यानंतर भगवंतांनी उद्धव महाराजांना यदू आणि अवधूताचा संवाद सांगितलाय. अवधूत म्हणजे दत्तात्रय महाराजांनी यदू महाराजांना ज्ञान सांगत असताना आपले चोवीस गुरु सांगितलेले आहेत, त्याचा विचार आहे. जवळजवळ दहा पंधरा अध्यायामध्ये हा विचार आला. आणि नंतर मग पुढे उद्धवाने केलेले विविध प्रश्न, त्याची उत्तरं आहेत.
याला उद्धव गीता असं म्हटलेलं आहे. पहिला जनक योगेश्वरांचा संवाद आणि नंतर उद्धव गीता, अशा प्रकारचा हा एकनाथी भागवत ग्रंथ आहे, वाचण्यासारखा आहे. ज्याला ज्ञानेश्वरी समजून घ्यायची असेल त्यांनी पहिल्यांदा एकनाथी भागवत वाचावं असं सगळ्या पूर्वजांचं म्हणणं आहे. एकनाथी भागवत कळल्याशिवाय ज्ञानेश्वरी कळत नाही, म्हणून एकनाथी भागवताचं चिंतन सगळे आपण करतोय. जनक आणि नवयोगेश्वरांच्या संवादामध्ये पहिल्यांदाच जनक महाराजांनी भागवत धर्मासंबंधी प्रश्न विचारला. त्या भागवत धर्माचा विचार सांगत असताना कवी महाराज कवी योगेश्वरांनी भागवत धर्म सांगण्याकरता सुंदर विचार एका श्लोकात सांगितला. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वानुसृत स्वभावात् करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेतत्. कायेने, वाचेने, मनाने, इंद्रियाने, बुद्धीने प्रारब्धानुसार किंवा लौकिक वैदिक जी काही कर्म घडतील ती सगळी परमात्मा नारायणाला समर्पित करायची. हा भागवत धर्म आहे. कर्म समर्पित करायची म्हणजे काय? कायेने केलेलं कर्म करत असताना मी करतो ही भावना.